नमस्कार, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना यांची नवीन वेबसाईट इथे लॉन्च करण्यात आलेली आहे. या नवीन वेबसाईटवर एम्प्लॉयरने कशा पद्धतीने लॉग इन करावं आणि त्यांची प्रोफाईल त्यांनी कशा पद्धतीने अपडेट करावी याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सो तुमचं ऑलरेडी रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in या वेबसाईटला रजिस्ट्रेशन जर झालेलं असेल तर या वेबसाईटवरील डेटा आता नवीन वेबसाईटवर फेच झालेला आहे आणि त्या नवीन वेबसाईटवर तुम्ही लॉग इन कशा पद्धतीने करू शकतात याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सो सुरुवातीला तुम्हाला C M Y K P Y dot Mahaswayam dot G O V dot in slash user log in या वेबसाईटला तुम्हाला जायचं आहे. या वेबसाईटला गेल्यानंतर इथे तीन ऑप्शन तुम्हाला दिसत आहेत, त्यात एम्प्लॉयर लॉग इनचं हे ऑप्शन आहे. सो एम्प्लॉयर लॉग इन हे सिलेक्ट केल्यानंतर तुमच्याकडे जर तुम्ही ऑलरेडी या वेबसाईटला रिसेट केला असेल तुमचा पासवर्ड, तर त्या जुन्या वेबसाईटवरील जो नंबर आहे त्या नंबरने तुम्हाला इथे लॉग इन करता येणार आहे. जर तुम्ही रिसेट केला नसेल तर इथे ऑप्शन दिसतंय password reset. So user name तुम्हाला जे तुम्ही महास्वयं या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करत असताना जे युजर I D तुमचा आहे तर हाच युजर I D तुम्हाला या C M Y K P Y या वेबसाईटवर टाकायचा आहे. तो युजर नेम टाकल्यानंतर जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तुमचा तो नंबर तुम्ही इथे टाकल्यानंतर सेंड ओ टी पी करायचा आहे. सेंड ओ टी पी केल्यानंतर त्या पोर्टलवर रजिस्ट्रेशन केल्यानंतर या पोर्टलवर रजिस्ट्रेशन केल्यावर ज्या ज्या अधिकाऱ्याचा तुम्ही नंबर दिला असेल, तुमच्या डिपार्टमेंटचे हेड ऑफ डिपार्टमेंट असतील, एच ओ डी असतील किंवा ओ एस असतील किंवा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी जे नोडल अधिकारी तुम्ही निवडले असतील तर त्यांच्या मोबाईल नंबरला ओ टी पी या वेबसाईटवरनं जाणार आहे. ओ टी पी गेल्यानंतर तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे, कंटिन्यू तुम्हाला प्रेस करायचा आहे आणि कंटिन्यू प्रेस केल्यानंतर नवीन पासवर्ड तुम्ही इथे सेट करू शकता. नवीन पासवर्ड सेट झाल्यानंतर तुम्हाला सबमिट ऑप्शन करायचं आहे आणि सबमिट ऑप्शन केल्यानंतर परत तुम्हाला लॉग इनच्या पेजला यायचं आहे. एम्प्लॉयर लॉग इनमध्ये आल्यानंतर तुम्हाला युजर नेम, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर जो आहे एम्प्लॉयरचा महास्वयं पोर्टलवरील तोच नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि पासवर्ड जो रिसेट तुम्ही केला असेल तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. तो पासवर्ड टाकल्यानंतर कॅप्चा इथे दिलेला आहे सहा प्लस दोन म्हणजेच आठ तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि लॉग इन या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता लॉग इन केल्यानंतर तुमची प्रोफाईल या वेबसाईटला इथे तुम्हाला दिसणार आहे. सर्वात अगोदर तुम्हाला तुमची प्रोफाईल या पोर्टलवर अपडेट करायची आहे, कारण फक्त मोजक्याच टॅब या महास्वयं रोजगार डॉट महास्वयं या पोर्टलवरून इकडे त्यांनी रिव्हर्ट केलेल्या आहेत, डेटा फेच केलेला आहे. काही माहिती तुम्हाला ही जी महत्त्वपूर्ण आहे ती भरावीच लागणार आहे. सो डाव्या हाताला डाव्या हाताला एम्प्लॉयर प्रोफाईल हे ऑप्शन तुम्हाला इथे दिसतंय. एम्प्लॉयर प्रोफाईल या ऑप्शनला आल्यानंतर इथे ऑर्गनायझेशनचं नेम तुम्हाला दिसतंय, हे ऑलरेडी फेच झालेलं असतं. इथे नेचर ऑफ वर्क तुम्हाला सर्व्हिस सिलेक्ट करायची आहे, ऑर्गनायझेशन टाईप गव्हर्नमेंट तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तुमच्या ऑर्गनायझेशनची वेबसाईट असेल तर ती वेबसाईट तुम्हाला इथे द्यायची आहे. मोबाईल नंबर तुमचे नोडल अधिकारी या योजनेसाठी जे असतील त्यांचा द्यायचा आहे किंवा ऑफिसचे जे इन्चार्ज असतील त्यांचा मोबाईल नंबर तुम्हाला इथे द्यायचा आहे. तुमचा आस्थापनेचा रजिस्टर्ड तुमच्या आस्थापनेचा रजिस्टर्ड ईमेल I D तुम्हाला इथे द्यायचा आहे. त्यानंतर टोटल नंबर ऑफ एम्प्लॉई किती आहेत ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. मेल किती आहेत, फेल फिमेल किती आहेत, टोटल तो नंबर टाकायचा आहे. त्यानंतर ॲड्रेस तुम्हाला इथे द्यायचा आहे, कुठल्या ॲड्रेसला तुमचं ऑर्गनायझेशन हे लोकेशन काय आहे त्याचा ॲड्रेस तुम्हाला द्यायचा आहे. डिव्हिजन द्यायची आहे, डिस्ट्रिक्ट द्यायचा आहे, तालुका आणि तुमचा पिनकोड तुम्हाला इथे फिल करायचा आहे. ही पूर्ण माहिती फिल केल्यानंतर अपडेट बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अपडेट केल्यानंतर तुमचा डेटा हा सक्सेसफुली अपडेट झाला म्हणून तुम्हाला मेसेज इथे येणार आहे. त्याला ओके प्रेस केल्यानंतर सेकंड टॅब लीगल इन्फॉर्मेशनवर तुम्हाला इथे यायचं आहे. लीगल इन्फॉर्मेशन या टॅबवर आल्यानंतर तुम्ही जर प्रायव्हेट इन्स्टिट्यूट असाल तर तुम तुमचं कंपनी रजिस्ट्रेशन नंबर किंवा इयर ऑफ कॉर्पोरेशन किंवा अदर ऑर्गनायझेशन पॅन किंवा ऑर्गनायझेशन टॅन किंवा उद्योग आधार किंवा इसिस नंबर किंवा ई पी एफ नंबर तुम्हाला इथे फिल करायचा आहे. यापैकी एक डॉक्युमेंट तुम्हाला हे कंपल्सरी आहे की जे तुम्हाला इथे भरायचंच आहे, त्याशिवाय तुमचे प्रोफाईल ही अपडेट होणार नाही. त्यानंतर कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशनमध्ये जे तुमचे अधिकारी असतील, तुमच्या ऑफिसचे ओ एस असतील किंवा तुमच्या ऑफिसचे एच ओ डी असतील किंवा या योजनेसाठी जे नोडल अधिकारी असतील तर त्या नोडल अधिकाऱ्यांची कॉन्टॅक्ट पर्सन म्हणून इथे तुम्हाला त्यांच्या डिटेल्स तुम्हाला फिल करायच्या आहेत. त्यानंतर परत ही इन्फॉर्मेशन तुम्हाला अपडेट करायची आहे. अपडेट केल्यानंतर सक्सेसफुल अपडेट ही टॅब इथे येणार आहे. त्यानंतर पुढच्या टॅबमध्ये म्हणजे अपलोड डॉक्युमेंट्स या टॅबमध्ये तुम्ही जाणार आहात. या टॅबमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथे ऑप्शन दिसत आहेत certificate of incorporation, E C certificate, E P F certificate, उद्योग उद्यम किंवा उद्योग आधारचं certificate, D P P I T registration certificate, G S टीचं सर्टिफिकेट किंवा टॅन सर्टिफिकेट. तर यापैकी एक सर्टिफिकेट तुम्हाला इथे कंपल्सर आहे कंपल्सरी आहे किंवा स्टार इथे दिलेला आहे.
सो तुम्ही प्रायव्हेट इन्स्टिट्यूट असाल तर तुमच्याकडे सर्टिफिकेट असतील, तुम्ही गव्हर्नमेंट असाल तर टॅनचं सर्टिफिकेशन तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. टॅन नंबर जो असेल तुमच्याकडे तो, काही गव्हर्नमेंट ऑफिसेसला जी एस टी नंबरसुद्धा असतो, त्याच्याही सर्टिफिकेशन तुम्ही इथे अपलोड करू शकता. चूज डॉक्युमेंटमधून ते सर्टिफिकेशन सिलेक्ट करायचं आहे आणि तुम्हाला अपडेट या टॅबला इथे म्हणायचं आहे. अपडेट टॅब केल्यानंतर ती माहिती तुमची अपडेट केली जाईल. त्यानंतर डिक्लेरेशन टॅबमध्ये येऊन ही संपूर्ण माहिती जी तुम्ही भरलेली आहे तर ती करेक्ट आहे आणि त्यात कुठल्याही पद्धतीचा फ्रॉड हा नाही आहे याबद्दलचं एक तुमचं डिक्लेरेशन इथे घेतलं जातं. I agree म्हणून तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे आणि सबमिट या बटनला क्लिक करायचं आहे, म्हणजे तुमची प्रोफाईल पूर्णपणे इथे अपडेट केली जाते. सो प्रत्येक एम्प्लॉयरला जे रोजगार dot Mahaswayam dot G O V या वेबसाईटला रजिस्ट्रेशन ज्यांचं असेल त्या प्रत्येक एम्प्लॉयरला या वेबसाईटवर परत त्यांची प्रोफाईल अपडेट करायची आहे. आणि यानंतर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी याच पोर्टलवर तुम्हाला काम करायचं आहे आणि याच पोर्टलवर कॅन्डिडेटचं जी अटेंडन्स असेल ती सुद्धा तुम्हाला फिल करायची आहे. संपूर्ण पेमेंटची प्रोसेस जी असेल ती सुद्धा याच पेमेंट याच पोर्टलवरून होणार आहे. त्यामुळे या पोर्टलचा उपयोग आता येणाऱ्या काळामध्ये हा केला जाणार आहे. सो तुम्हाला त्यानंतर कॅन्डिडेटची अटेंडन्स हे ऑप्शन इथे दिसतंय, तर या ऑप्शनमध्ये कॅन्डिडेट अटेंडन्स डिटेल्स इथे संपूर्ण जे तुम्ही नियुक्त केलेले असतील त्या कॅन्डिडेट्सची माहिती तुम्हाला इथे दिसेल आणि ते किती दिवस प्रेझेंट होते त्याबद्दलची माहिती तुम्हाला इथे टाकता येणार आहे. सो अशा पद्धतीने हे पोर्टल कार्य करणार आहे. एम्प्लॉयरनी त्यांची अटेंडन्स इथे अपडेट करायची आहे. त्यांनी नियुक्त केलेले प्रशिक्षणार्थी स्टुडंट जे असतील त्यांची अटेंडन्स इथे त्यांना टाकायची आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट ऑफिसला ते व्हेरिफिकेशनसाठी येणार आहे. डिस्ट्रिक्ट ऑफिस त्याचं व्हेरिफिकेशन करून अप्रुव्हल देणार आहे. अप्रुव्हल दिल्यानंतर डिव्हिजनल लेवलला ते जाईल आणि त्यानंतर त्या कॅन्डिडेटचं प्रशिक्षणार्थी जे स्टायपेंड असेल ते त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे डी बी टीच्या माध्यमातून. सो यासाठी तुमचे प्रोफाईल अपडेट असणं गरजेचं आहे. सो असेच महत्त्वपूर्ण आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहू शकता. Thank you, धन्यवाद, जय हिंद.